नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र आणि दुर्मिळ दिवसाबद्दल, वैकुंठ चतुर्दशीबद्दल. हा दिवस भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांच्या अनोख्या भेटीचा दिवस मानला जातो. या दिवशी दोन्ही देव एकत्र येतात आणि भक्तांना मिळते अद्भुत पुण्यफळ. चला तर मग जाणून घेऊया दिवसाचं रहस्य, त्यामागचं शास्त्र काय आहे. काय आहे वैकुंठ चतुर्दशी? तर बघा. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला म्हणजेच पौर्णिमेच्या आदल्या दिवशी येतो. हिंदू धर्मात हा दिवस विशेष मानला जातो, कारण या दिवशी भगवान शंकर आणि विष्णूची भेट झाली होती. ही भेट काशीनगरीत म्हणजेच वाराणसी येथे झाल्याचं पुराणांमध्ये उल्लेख आहे. या दिवशी भक्त विष्णू आणि महादेव दोघांचीही पूजा करतात आणि त्यामुळे याला हरिहर मिलन दिवस असंही म्हटलं जातं. पुराणांनुसार एके दिवशी भगवान विष्णू वैकुंठातून निघून काशीमध्ये आले. त्यांनी भगवान शंकरांना नमस्कार केला आणि सांगितलं, महादेव, मी तुझ्या दर्शनासाठी आलो आहे. माझ्या भक्तांना मुक्ती देण्यासाठी तुझं सहकार्य हवं आहे. भगवान शंकरांनी हसून सांगितलं, विष्णू, मुक्ती देण्याचं सामर्थ्य फक्त वैकुंठातच नाही, माझ्या काशीमध्येही आहे. त्या दिवशी दोन्ही देवांनी एकत्र हरिहर एकीकरण केलं आणि त्या दोघांच्या मिलनाने दोघांचे भक्त एकत्र आले. या दिवशी भगवान शंकरांनी भगवान विष्णूला एक बिल्वपत्र अर्पण केलं आणि विष्णूंनी शंकराला तुळशीपत्र अर्पण केलं. याच क्षणापासून या दिवसाला वैकुंठ चतुर्दशी असं म्हटलं जाऊ लागलं. या दिवशी उपवास केल्याने आणि भगवान शंकर विष्णूची संयुक्त पूजा केल्याने मोक्ष, पुण्य आणि पापमुक्ती मिळते. तसेच या दिवशी जो प्रामाणिकपणे भक्ती करतो त्याला वैकुंठाचं दार खुलं होतं असं शास्त्र सांगतं. या दिवशी करावयाची प्रमुख पूजा बघा. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावीत. भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करा. भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करा. दोन्ही देवांच्या समोर दीपदान करावे आणि हरिहर नमः असा जप करावा.
वाराणसीत म्हणजेच काशीमध्ये या दिवशी हजारो भक्त गंगा स्नान करतात. रात्रीच्या वेळी भगवान विश्वनाथाच्या मंदिरात भगवान विष्णूचा दीप प्रज्वलित केला जातो. असं म्हणतात की या दिवशी गंगा नदीवर दीप सोडल्याने आयुष्यभराची पापं नष्ट होतात आणि जो भक्त मनापासून हरिहर जप करतो, त्याला मृत्यूनंतर वैकुंठ आणि कैलास दोन्ही ठिकाणी स्थान मिळतं. आजही अनेक ठिकाणी वैकुंठ चतुर्दशीनिमित्त हरी, विष्णू आणि शंकराची संयुक्त पूजा केली जाते. भक्त एक दिवस उपवास ठेवतात, तुळशी व बेलपत्रांची देवाणघेवाण करतात आणि रात्रीच्या वेळी दीपदान करतात. आजच्या युगातही या दिवशी नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये शांती, समाधान आणि समृद्धी येते. म्हणूनच मैत्रिणींनो, जर तुम्हीही आजच्या दिवशी हरिहर या नावाचा जप केला तर तुमचं जीवनही प्रकाशमान होईल आणि वैकुंठाचं दार तुमच्यासाठीही खुलं होईल. हर हर महादेव, हर हर विष्णू भगवान. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला दररोज अपडेट येत राहतील. महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओला हाईप करा. महादेव आणि विष्णूंची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती राहो. नवीन भक्ती व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक तुमची सकाळ भक्तीने, देवाच्या आशीर्वादाने सुरुवात व्हावी. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव, जय विष्णू भगवान. धन्यवाद.